नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra twenty four news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचं त्यांना विनंती करते, त्यांनी या प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करावं.
बोल सियापती रामचंद्र की. मागून आवाज येत नाहीये. बोल सियापती रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की, बोलो जी भाई सब संतन की, सनातन हिंदू धर्म की, गो माता की, भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम, जय जय श्रीराम. रामटेक का आवाज. महासंस्कृती महोत्सवामध्ये मंचावर उपस्थित रामटेकचे लोकप्रिय खासदार श्री कृपाल तुमानेजी, रामटेकचे लोकप्रिय आमदार आणि ज्यांच्या प्रयत्नातून हा महासंस्कृती महोत्सव या ठिकाणी आयोजित झाला असे विधानसभेतील अत्यंत अभ्यासू नेते आणि माझे मित्र श्री आशिष जयस्वालजी, श्री सतीशजी डोंगरे, श्री दिलीपजी देशमुख, सौ सौव्या सौम्या शर्मा, सौ आशा पठाण, मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आपल्या सर्वांनाच कल्पना आहे उद्याचा दिवस ऐतिहासिक आहे. पाचशे वर्षाच्या संघर्षानंतर प्रभू रामलला पुन्हा एकदा अयोध्येमध्ये उद्या विराजमान होत आहेत आणि आपल्या प्रधानमंत्र्यांच्या हस्ते रामललाची प्राण प्रतिष्ठा त्या ठिकाणी होते आहे. पाचशे वर्ष संघर्ष चालला आणि पाचशे वर्षानंतर भारताची नवीन अस्मिता, आमचं आराध्य दैवत प्रभू श्रीराम हे पुन्हा एकदा स्थापित होत आहेत आणि त्याच निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महासंस्कृतिक महोत्सव झाले पाहिजे असा निर्णय आम्ही केला आणि त्यातला पहिला महासांस्कृतिक महोत्सव हा या ठिकाणी रामटेकमध्ये आशिषजींनी संकल्पित केला आणि तो या ठिकाणी होतोय. खरं म्हणजे रामटेकचं महत्व आशिषजींनी आत्ताच आपल्याला सांगितलं, प्रभू श्रीराम दोन वेळा या ठिकाणी आले आणि आपल्या मंदिरामध्ये तर वनवासी राम आहेत. वनवासामध्ये या ठिकाणी आलेले राम हे आपल्याला गड मंदिरामध्ये पाहायला मिळतात. मग प्रत्यक्ष श्रीरामांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं रामटेक या ठिकाणाहून या महोत्सवाची सुरुवात व्हावी ही अतिशय आनंदाची गोष्ट या ठिकाणी आहे. आणि म्हणून आशिषजी, तुमचं मी मनापासून अभिनंदन करतो की पहिला महोत्सव तुम्ही या ठिकाणी भरवला. आणि आजच सांगतो, आता या वर्षीपासनं प्रत्येक वर्षी बावीस जानेवारीला रामटेकमध्ये राम महोत्सव घेतला जाईल. आणि मोठ्या प्रमाणात प्रभू श्रीराम आणि भारतीय संस्कृतीशी संबंधित अशा प्रकारचा महोत्सव घेऊन आमच्या रामटेकचं ब्रँडिंग देखील केलं जाईल. खरं म्हणजे गड मंदिराचा आराखडा आपण मागेच मंजूर केला, आशिषजींनी सांगितलं. आता त्याचा जो काही निधी आहे तो निधी डिपॉझिट रूपानं दिला पाहिजे अशा प्रकारची मागणी त्यांनी केली आहे. मी पहिल्यांदा तर तुम्हाला सांगतो, याला जेवढा निधी लागेल तेवढा सगळा निधी राज्य सरकारच्या वतीनं देऊ. शेवटी प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शाने पावन झालेली अशा प्रकारची ही रामटेक नगरी याच्याकरता कधीही पैशाची कमतरता पडणार नाही आणि डिपॉझिट रूपानं हे पैसे देऊ म्हणजे कधीही तुम्हाला त्याच्यामध्ये अडचण येणार नाही. मला विश्वास आहे पुढच्या राम महोत्सवापर्यंत, अर्थात दोनदा आचारसंहिता येणार असल्यामुळे काम मागे पुढे होईल, पण तरी देखील पुढच्या राम महोत्सवापर्यंत या आराखड्याचं बरंच मोठं काम झालेलं असेल असा विश्वास मी व्यक्त करतो. आणि अशी जी जबाबदारी तुमची आहे हे झालं पाहिजे. ही जबाबदारी जसं अनेक कामांची जबाबदारी मी तुमच्यावर देतो तशी ही जबाबदारी देखील तुमच्यावर देतो आहे. हे काम झालं पाहिजे. आपल्या रामाला म्हणजे आपण अयोध्येत जाऊन तर राम मंदिर बांधलंच, आपण त्या ठिकाणी कार सेवा केली, पण आपलं जे मंदिर आहे तेही तसंच भव्य असलं पाहिजे, तसंच सुंदर असलं पाहिजे, तसंच पौराणिक आणि ऐतिहासिक असलं पाहिजे. ही जबाबदारी आज आपण स्वीकारूया. आज मला अतिशय आनंद आहे, हंसराज रघुवंशी यांच्यासारखे एक अतिशय चांगले गायक की ज्यांनी संपूर्ण भारताला राममय केलाय, संपूर्ण भारताला शिवमय केलाय, अशा प्रकारचे एक चांगले गायक आज आपल्यामध्ये आहेत. त्यांच्यात आणि आपल्यात अधिक वेळ मला घ्यायचा नाही, म्हणून त्यांचंही या ठिकाणी स्वागत करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना उद्याच्या राम महोत्सवाच्या आणि रामललाच्या आगमनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी उद्या ज्यावेळी रामललाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करतील त्यावेळी नवभारताची सुरुवात आपण करणार आहोत, नवभारताच्या नवास्मितेची सुरुवात करणार आहोत. नवभारत हा पुन्हा एकदा हुंकार घेणार आहे आणि म्हणून माझ्यासोबत एकदा म्हणा, जय श्रीराम, जय श्रीराम.
रामटेक गडमंदिर ऐतिहासिक आहे. उपमुख्यमंत्री फडणवीस. सांस्कृतिक कार्य विभाग, महाराष्ट्र राज्य आणि नागपूर जिल्हा प्रशासनाच्या वतीनं महासांस्कृतिक महोत्सवाचा तृतीय दिवस रामटेक येथे संपन्न झालाय. महासांस्कृतिक महोत्सवात महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रमुख उपस्थिती होती. रामटेक गड मंदिर ऐतिहासिक आहे. प्रभू श्रीराम दोन वेळा या ठिकाणी आले. या मंदिरात वनवासी राम आहे. वनवासात या ठिकाणी आलेले राम हे आपल्या रामटेक विख्यात गड मंदिर येथे पाहायला मिळतात. मग प्रत्यक्ष श्रीरामांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या रामटेक या ठिकाणावरून या महोत्सवाची सुरुवात झाली. या कार्यक्रमानंतर दरवर्षी बावीस जानेवारीला राम महोत्सव घेतला जाईल असं फडणवीस म्हणाले. रामटेक गड मंदिराच्या विकासाकरिता राज्य सरकार डिपॉझिट स्वरूपात निधी देण्यात येईल असा विश्वास नागरिकांना संबोधित करतेवेळी उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी व्यक्त केलाय. Garja Maharashtra twenty four news करिता अनिकेत करडे, रामटेक.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.